नमस्कार. अर्जुनला खूप राग आल्यामुळे अर्जुनने प्रियाला फरफटत पोलीस स्टेशनमध्ये तर नेलेलाच असतं. सर्वांसमोर प्रियाने स्वतःच्या तोंडाने गुन्हा सुद्धा कबूल केलेला असतो. पूर्णाजी, कल्पना, प्रतापराव सुद्धा अर्जुनच्या पाठीपाठी पोलीस स्टेशनमध्ये आलेले असतात. प्रिया जेव्हा स्वतःच्याच तोंडाने स्वतःचा गुन्हा कबूल करते तेव्हा मात्र पूर्णाजीच्या तळपायाची आग मस्तकात जाते. पूर्णाजी खूपच घाबरते आणि पूर्णाजी सटासट प्रियाच्या कानाखाली खेचते. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, खरंच लाज वाटते. तेव्हा पूर्णाजी बोलते, अश्विन खरं सांगू का, माझंच चुकलं, या मूर्ख मुलीला मी माझ्या घरची सून बनवलं, कारण या मुलीची तर लायकीच नाही. तेव्हा लगेच प्रिया बोलते, पूर्णाजी प्लीज प्लीज असं नको करूस, पूर्णाजी तुझ्या अशा वागण्याचा त्रास होतोय मला. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, गप्प बस, आणि पूर्णाजी तिला हडतूड करते. तेव्हा मात्र प्रियाला खूपच वाईट वाटत असतं. त्यावेळेला अर्जुन प्रियाला म्हणतो, बघितलंस तन्वी, बघितलंस, माझ्या बायकोच्या वाटेला जाण्याचा प्रयत्न केलास आणि कुत्र्यासारखी हालत झाली. शेवटी घरातल्यांनी सुद्धा तुझी साथ सोडली आणि एकटीच तू पडलीस. बघितलंस आज तुझ्या कारस्थानांचा काय काय पश्चाताप होतोय तो तुला. तेव्हा लगेच प्रिया म्हणते, हे बघ अर्जुन, मी काही केलेलं नाही, हे गुंड माझं नाव का घेतायत मला नाही माहिती, पण प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा अर्जुन बोलतो, विश्वास? अगं आता जरी तू खरं बोलत असलीस ना तरी सुद्धा तुझ्यावरती विश्वास ठेवायचा की नाही हीच खरी मोठी गंमत आहे. खरं सांगू का प्रिया, तुझी त्या लांडगा आली आला रे आला यासारखी तरा झाली आहे. कारण तू आता जरी खोट खरं बोलत असलीस तरी सुद्धा मी विश्वास नाही ठेवू शकत. त्यावेळेला पूर्णाजी बोलते, विश्वासाच्या तर गोष्टी तू करूच नकोस तन्वी, कारण तुझी लायकीच नाही आहे. मुळात विश्वास हा कोणत्या गोष्टीवरती ठेवायचा असतो हे तरी तुला माहिती आहे का? तन्वी, घरात आल्यापासून तुझा उद्धटपणा, तुझा मूर्खपणा, तुझं वागणं सगळं काही आम्ही सहन करतोय का तर तू प्रतिमा आणि रविराजची मुलगी आहेस. पण खरं सांगायचं तर तू त्या लायकीचीच नाहीस. मला तर आता कळून चुकलंय तन्वी की तू किती खोटारडी आहेस आणि मला तर आता तुझ्याशी कोणताच संबंध ठेवायचा नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते, तिला खूपच राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, पुरे झालं, किती अपमान करणार आहात माझा अजून? मान्य आहे माझं चुकलं, पण एवढा सुद्धा मला त्रास देऊ नका प्लीज प्लीज पूर्णाजी, तू तरी माझ्या पाठीशी ठामपणे उभी राहा. तेव्हा पूर्णाजी बोलते, पुरे, मला आता तुझ्याशी बोलायचीच इच्छा राहिली नाही. खरं सांगायचं तर तू जे काही वागतेस ते चुकीचं वागतेस, पण तुला मात्र ते मान्यच करायचं नाही आहे. आणि खरं सांगू का तन्वी, मला आता तुझं थोबाड सुद्धा पाहायचं नाही.
प्लीज तुझं थोबाड घे आणि आताच्या आता इथून चालती पड आणि परत कधीच तुझं थोबाड दाखवू नकोस. त्यावेळेला मात्र प्रियाला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच अर्जुन मोठ्याने बोलतो, इन्स्पेक्टर साहेब, खरं सांगायचं तर गुन्हा कुणी केला हे तुमच्या लक्षात आलंच असेल. माझ्या बायकोची यामध्ये काहीच चूक नाही. इन्स्पेक्टर साहेब, तुम्ही माझ्या बायकोला उगाचच या सर्व गोष्टींसाठी जबाबदार ठरवलं, पण खरं सूत्रधार तर ही मुलगी आहे. तेव्हा लगेच प्रिया अश्विन जवळ जाते आणि अश्विनला बोलते, अश्विन मी खरंच सांगते, मी काही केलेलं नाही, तू माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, विश्वास आणि तुझ्यावरती नाही ठेवू शकत मी विश्वास तुझ्यावरती, कारण मुळात विश्वास कशाशी असतो तुला माहिती असतं तर तू आज हे केलंच नसतंस. तेव्हा लगेच प्रिया बोलते, अरे कुणीतरी माझं ऐका ना, तुम्ही सगळेजण माझ्याशी असं का वागताय? मुळात मला तुमच्याशी बोलायची इच्छाच नाही. तुम्ही जे काही वागताय ते चुकीचं वागताय आणि खरं सांगायचं तर मला आता बोलण्यात इंटरेस्टच राहिला नाही. प्लीज हे सर्व थांबवा, कारण मला या गोष्टीचा खूप त्रास होतोय. तेव्हा मात्र प्रियाला खूपच पश्चाताप होत असतो. त्यावेळेला लगेच अर्जुन बोलतो, काही झालं ना तरी तुला इथून कोणीच सोडवणार नाही आणि तुला इथून सोडवण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. मला तर आता तुझ्याशी बोलायचंच नाही आहे. मुळात खरं सांगू का, तू जे काही वागलीस ते चुकीचं वागलीस, पण तू ते मान्य करणारच नाहीस. पण मी तुला शेवटचं सांगतो, आता यापुढे तू आमच्यासोबत थांबू नकोस, प्लीज इथून जा. तेव्हा लगेच प्रिया बोलते, अश्विन अश्विन अरे समजून घे, मी काहीच केलं नाही. त्यावेळेला पूर्णाजी बोलते, आता कितीही अश्विनच्या मनात असलं की तुला एक शेवटची संधी द्यावी, तरी सुद्धा ही पूर्णा सुभेदार कधीच तुला शेवटची संधी देणार नाही. तुझे दिवस संपलेत प्रिया, आणि आता मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. मला तुझ्याशी बोलायची इच्छाच नाही. खरं सांगायचं तर एक नंबरची खोटारडी आणि धूर्तबाई निघालीस तू. तेव्हा लगेच प्रिया बोलते, पूर्णाजी तू प्रत्येक गोष्टीत माझी साथ द्यायचीस. तेव्हा कल्पना बोलते, हो द्यायचो ना, पण आता मात्र खरंच काय करावं तेच कळत नाही. खरं सांगायचं तर आता सगळं समाप्त आहे. मुळात मला बोलायची इच्छाच राहिली नाही. तेव्हा मात्र पूर्णाजी खूपच चिडलेली असते. पूर्णाजी मोठ्याने बोलते, पुरे, आता विषय समाप्त करा, लवकरात लवकर या गोष्टी क्लिअर करा.
तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, हे काय चाललंय तुमचं? तुमचा फॅमिली ड्रामा आहे ना तो घरी जाऊन करा. हे एक पोलीस स्टेशन आहे, तुमचं घर नाही. तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, मान्य आहे इन्स्पेक्टर साहेब, पण या मुलीने आम्हाला जो त्रास दिलाय ना तो खूपच वेदनादायक आहे. या मुलीने प्रत्येक वेळेला विश्वासघात केला आणि खरं सांगायचं तर आता आम्हाला कळून चुकलंय की मुलगी किती खोटारडी आहे ती. या मुलीशी कोणत्याच विषयावर आम्हाला बोलायचं नाही. तेव्हा मात्र ती खूपच घाबरलेली असते, तिला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला लगेच मोठ्यानी ती बोलते, पुरे झालं, तुमचा नाही आहे ना माझ्यावरती विश्वास तर नका ठेवू, मला काही एक फरक पडत नाही. पण एक गोष्ट मात्र मला कळून चुकली, ती म्हणजे काही झालं तरी सुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही म्हणजे नाही.
मला तर आता या गोष्टीचा विचार करायचाच नाही. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, पुरे झालं. आता खरं सांगायचं तर तू जे काही वागतेस ते चुकीचं वागतेस, पण तुझं वागणं मात्र खूपच चुकीचं आहे, तुला कधीच समजत नाही. मला खरं तर कळतच नाही की कसं तुझ्याशी वागायचं ते, पण आता मात्र खूप झालं. आता काही झालं तरी मी या वागण्याचा विचार करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र पूर्णाआजी खूपच चिडलेली असते. पूर्णाआजी मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता तर विषय समाप्त करा, कारण या मुलीशी बोलून काही अर्थ नाही. ही मुलगी स्वतःच तेच खरं करणार आणि प्रत्येक वेळेला ही मुलगी स्वतःच्याच वाटेला जायचं ठरवणार. आता तर एकच गोष्ट, या मुलीशी सुभेदारांचा संबंध काही नाही. आणि पूर्णाआजी लगेच या अर्जुनला आणि अश्विनला घेऊन तिथून निघालेली असते. त्यावेळेला प्रिया बोलते, खरं सांगू का, मला या वागण्याचा त्रास होतोय, मला मुळात हे वागणंच पटत नाही. तेव्हा मात्र पूर्णाआजी खूपच चिडलेली असते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर पूर्णाआजीने जो काही निर्णय घेतलाय तो योग्य आहे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.